नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर RRB NTPC अभ्यासक्रम 2024 या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. RRB NTPC सर्वात जास्त मागणी असलेली रेल्वे परीक्षापैकी एक आहे. RRB NTPC भारतीय रेल्वेमध्ये अकाउंट क्लर्क कम या ठिकाणी अकाउंट क्लर्क असेल किंवा ते कम टायपिस्ट असेल, कमर्शियल्स कम तिकीट क्लर्क, कनिष्ठ लिपिक कम टायपिस्ट आणि गुड्स गार्ड अशा विविध पदासाठी उमेदवारांची भरती आयोजित करण्यात केली जाते. विविध RRB गैर तांत्रिक लोकप्रिय श्रेणीतील पदांसाठी योग्य उमेदवारांची निवड करण्यासाठी नियमित अंतराने NTPC परीक्षा घेतात. RRB NTPC 2024 परीक्षेसाठी पात्र होण्यासाठी एखाद्याला या ठिकाणी RRB NTPC अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धतीने संपूर्ण ज्ञान असणे आवश्यक आहे. RRB NTPC परीक्षा 2024साठी इच्छुक उमेदवारांनी खालीलपैकी या ठिकाणी परीक्षेची पद्धत कशी असते. RRB NTPC परीक्षेचा CBT- 1 अभ्यासक्रम या तुमच्यासमोर आहे. CBTचा अर्थ काय होते? CBT म्हणजे या ठिकाणी कॅम्प्युटर बेस आणि टेस्ट, त्याला कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट असे म्हणतात. CBT- 1 आहे. CBT- 1 अंतर्गत या ठिकाणी होणारा परीक्षा CBT- 1, CBT- 2 अशा दोन पद्धतीने परीक्षा होत असतात ते. तर CBT- 1 काय या ठिकाणी पाहिले तुम्ही मित्रो, तर पहा आता RRB NTPC परीक्षेच्या पहिल्या टप्प्यामध्ये 100 गुणांचे प्रश्न आहेत आणि 90 मिनिटांचं या ठिकाणी टायमिंग दिलेलं आहे. हे प्रश्न गणित या विषयावर, गणित, सामान्य ज्ञान, जागरूकता आणि बुद्धिमत्ता, तर्कशास्त्र या तीन विषयावर या ठिकाणी विभागणी केलेली आहे. या ठिकाणी प्रत्येक विषयांचा तपशील या खालीलप्रमाणे देण्यात आलेला. नंबर 1चा तपशील तुमच्या समोर आहे. ते एक नंबर 1चा तपशील अशा पद्धतीने आहे की गणित आहे. जो गणित तुम्हाला दिसतो, गणित एक टॉपिक आहे. गणित एक चार विषयावर, तीन विषयावर या ठिकाणी चर्चा केली आपण. तीन विषय तुम्हाला असतात ते हे सांगितले आपण. आता गणित संख्या प्रणाली आहे, त्या दशांश अपूर्णांक आहे. संख्या प्रणालीवर कसे प्रश्न येतात ते, संख्या प्रणालीवर प्रश्न कशा पद्धतीने उपस्थित होतात ते, तर संख्या प्रणालीवर उपस्थित होणारे प्रश्न कशा पद्धतीने असतात ते, याच्यामध्ये संख्या व संख्यांचे प्रकार, संपूर्ण संख्या, समसंख्या असेल, विषम संख्या असेल, नैसर्गिक संख्या असेल, या सर्व संख्या या ठिकाणी टाकतात ते. म्हणजे असे जितके सोपे सोपे संख्याबद्दल आहेत ते प्रश्न या ठिकाणी संख्या प्रणालीवर येऊ शकतात ते. नंतर नेक्स्ट पाय या ठिकाणी दशांश अपूर्णांक आहे, बरोबर आहे, दशांश अपूर्णांक आहे.
दशांश अपूर्णांक तोच भाग आहे. याच्यामध्ये दशांश अपूर्णांकामध्ये काय येतात? व्यवहारी अपूर्णांक एक येऊ शकते, इथं व्यवहारी अपूर्णांक असेल, व्यवहारी अपूर्णांक असेल. आता त्याच पद्धतीनं पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक जे असतील ते दशांश अपूर्णांकामध्ये येत असतात ते. आता नंतर समोर दशांश अपूर्णांक, तसे पूर्णांक अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, व्यवहारी अपूर्णांक असतात ते. आता नंतरच आहे LCM. Okay, नंतरचं तुम्हाला समोर दिसते LCM आणि HCF. LCM आणि HCF याचा अर्थ असा होते की लसावी आणि मसावी काढायचं. काय करायचं? लसावी आणि मसावी. लसावी आणि मसावी म्हणजे काय? लघुत्तम सामायिक विभाजन आणि महत्तम सामायिक विभाजन यांचेच विभाग करून या ठिकाणी लसावी आणि मसावी काढले जाते. ओके मित्र हो, आपण या ठिकाणी नवीन सिरीज घेणार आहोत गणिताबद्दल, या ठिकाणी RRB बद्दल. या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. ओके, नंतरचं बघा गुणोत्तर प्रमाण आहे. गुणोत्तर प्रमाण याच्या सोपं असते, अवघड काही नसते. इथं प्रमाणामध्ये आणायचं असते, गुणोत्तरांचे प्रमाणामध्ये म्हणजे अस इथंशी असते अस. असचा असा अर्थ होते की 2 टिंब म्हणजे या 7 14 असं ते असेल तर भागाकार किती गुणोत्तर प्रमाण येईल असं प्रश्न येऊ शकतो. सोपे सोपे प्रश्न असतात ते मित्र हो, ते आपण सर्व प्रश्न आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत. टक्केवारी, आता टक्केवारी सोपा, टक्केवारीचा अर्थ तुम्हाला माहीत असेल, अशा पण टक्के असतात ते. पैकी हा शब्द येत असतो. 100 पैकी 10% मार्क कमी मिळाले तर किती गुण मिळाले असे प्रश्न येऊ शकतात, उपस्थित होऊ शकतात ते. ओके, वेग वेळ काम, किती वेळेमध्ये किती काम केले. 10 मजूर असतील तर 10 मजुरांना 4 दिवस लागतात, तर 5 मजुरांना किती दिवस लागतील, किती वेळ लागेल, हे असे प्रश्न येऊ शकतात. तर सोपे सोपे प्रश्न येत असतात, ते अवघड काही नसतात. नंतरचा टॉपिक आहे वेगवेगळे अंतर, अतिशय महत्त्वाचा. याच्यावर अतिशय महत्त्वाचे प्रश्न येतात, वेगवेगळे अंतर. कारण की एक रेल्वे तासी 60 किलोमीटर या वेगाने गेली, दुसरी रेल्वे ताशी 55 किलोमीटर वेगाने आली, तर एकमेकींना ते किती वाजता किती वेळेमध्ये त्यांची काय होते, भेट होते, त्याची टायमिंग होते. हे इथं टाईम दाखवण्याचं या ठिकाणी वेगवेगळ्या अंतराचं असते. ते या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व संपूर्ण अभ्यास आपण एक सिरीज बॅच या ठिकाणी घेणार आहोत. आता साधे आणि साधे चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज, इथं साधे आहे, लई काही अवघड नसते, साधे असते. व्याजावर व्याज म्हणजे चक्रवाढ व्याज, एखादी रक्कम रक्कमेवर जे काही मुदत असते मुदती वाढ देऊन व्याज तयार होत असतो. एका वर्षाचं असते, एका महिन्याचं असते, ते व्याज आपल्याला पाहायचं असते. लई जास्त अवघड नसतात, तर सोपे सोपे असे प्रश्न येत असतात ते. ओके, नंतरचा प्रश्न पाहू, पुढचा काय टॉपिक आहे, नफा आणि तोटा. हां, नफा आणि तोटा.
ओके, एखाद्याने समजा अशा पद्धतीनं काहीतरी एक बाब म्हणजे घेतले, नफा आणि तोटाचा अर्थ असा होतो की आपल्या व्यवहारामध्ये त्यांना किती नफा झाला किंवा तोटा किती झाला असे प्रश्न येतात ते. नंतरचं आहे प्राथमिक बीजगणित. हे बीजगणित अतिशय महत्त्वाचं आहे, प्राथमिक स्वरूपावर बीजगणित असतात ते. ओके, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नंतरचं आहे त्रिकोणमिती, सॉरी भूमिती. भूमितीवर प्रश्न येतात. याच्या भूमितीवर प्रश्न काय येत असतात ते ट्रायंगलवर जास्त प्रश्न येत असतात, ट्रायंगोनोमेट्रीवर. नंतर आहे त्रिकोणमिती. त्रिकोणमिती खाली दिसते तुम्हाला. ओके, हे सुद्धा येतात ते. अशा पद्धतीने हे नंबर 2चा टॉपिक आहे मित्रो. या ठिकाणी नंबर 2 टॉपिक तुम्हाला दिसते. तर या ठिकाणी सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्कशास्त्र अभ्यास. सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्कशास्त्र अभ्यास याच्यामध्ये दोन्ही केले आहेत. किती केले आहेत? दोन्ही सुद्धा ॲड केले आहेत. ओके, आता आपण एक गणित बघला, आता दोन्ही याच्यामध्ये आहेत, संख्या आणि संख्या याच्यामध्ये, संख्या आणि याच्यामध्ये तुम्हाला दिसते संख्या आणि वर्णमाला. ओके, एक वर्णमाला असते. वर्णमाला कशी असते मित्र हो, हे संख्या असतात, बरोबर आहे. एला ए पासून तर झेडपर्यंत वर्णमाला झाली. या वर्णमालेला 1 पासून तर 26 पर्यंत जे काही आपण नंबर देत असतो ते दोन्ही संख्या आणि वर्णमाला याच्यावर आधारित असणारे काही प्रश्न उपस्थित असतात ते. तर याच्यावर आधारित असणारे कसे प्रश्न ते आपण संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत विश्लेषणासहित. आता नंतरचा प्रश्न आहे मालिका पूर्ण करणे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गणितीय ऑपरेशन्स, गणितावर जे प्राथमिक स्वरूपामध्ये प्रश्न असतात ते या ठिकाणी येतात. नंतरचं आहे नातेसंबंध. नातेसंबंध या ठिकाणी टॉपिक आहे, म्हणजे आपल्या परिवारामध्ये जे काही एकमेकाबद्दल कोण कोणाचे, कोण कोणास काय म्हणावे हे नातेसंबंधामध्ये येत असतात. उपमा, ओके, उपमा या ठिकाणी थोडंसं टाकतात. विश्लेषणात्मक तर्क, तर्क अनुमान आहे विश्लेषणात्मक, सिलेजियम्स हे आहे, डेटा पर्याप्त आहे, विधान निष्कर्ष आहे, विधानकृती अभ्यासक्रम आहे. हे निष्कर्ष सोपं आहे. हे निष्कर्ष काय नसते, म्हणजे तर्क अनुमानावर अंदाजित काय प्रश्न येत असतात ते. निर्णय घेणे हे थोडंसं टॉपिक आहे. निर्णय कशा पद्धतीने घेऊ शकता, उदाहरणामध्ये सांगतो निर्णय घेण्याचे कसे असतात ते. एका तुम्ही समजा एका वसतिगृहाचे तुम्ही चीफ आहे, मुख्य माणूस आहात, आणि त्या वसतिगृहामध्ये तुम्हाला कसे येतात ते की प्रश्न की 4 विद्यार्थी आहेत, 4 विद्यार्थी आहेत किंवा 3-4 विद्यार्थी आहेत, त्या 4 विद्यार्थ्यापैकी एकाने समजा 4 विद्यार्थ्यांना एकमेकाला भांडण केली असता तर तुम्ही त्या विद्यार्थ्यांना काय कोणता निर्णय घेता बा? त्यांना त्यांच्या आईला बोलवता का, त्यांच्या वडिलांना सांगता, त्याच्या बहिणीला सांगता, नातेवाईकांना सांगता का, त्यांना तुम्ही समजूत घालता का, त्यांना काढून टाकता? असे निर्णय घेणारे प्रश्न येतात ते. तर समजूत घालणं हे महत्त्वाचा निर्णय आहे. असे निर्णयात्मक काही प्रश्न या ठिकाणी येऊ शकतात ते. नंतर कोडिंग आणि डिकोडिंग. आता हे कोडिंग डिकोडिंग प्रश्न येत असतात ते, सोपं असतात, डिकोडिंग काय अवघड नसतात ते.
नंतर आहे जम्बलिंग आहे, वेन आकृती असतात, तर वेन आकृत्या सोप्या आहेत, कोडे सोप्या आहेत, आलेखांची व्याख्या सोपी आहे. आता याच्यामध्ये वेन आकृत्या अशा आकृत्या असतात ते असं गोल अशा अशा आकृत्या असतात ते. आता याच्यामध्ये थोडे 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 अशा पद्धतीने येत असतात ते. ओके, आणि अशा पद्धतीने. आणि इथं सांगलं काय जाते की बा एक मोठी शाळा आहे, हे शाळा आहे, शाळेमध्ये विद्यार्थी आणि शिक्षक आहेत आणि शाळेच्या बाहेर एक काय पालक आहे, पालक शाळेच्या बाहेर असतो, शाळेमध्ये शाळा मोठी सैन असते आणि त्याच्यामध्ये विद्यार्थी आणि शिक्षक दोघं असतात ते. अशा पद्धतीने वेन आकृत्यावर प्रश्न उपस्थित होत असतात. नंतर कोड्याच्या माध्यमातून असते, आलेखाच्या माध्यमातून असेल, असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होऊ शकतात ते. ओके, नंतरचा प्रश्न पाहूया. हां, नेक्स्ट बघा, आता गणितात झाला आपला भाग, बुद्धिमत्ता झालेला आहे. आता आपण स्वातंत्र्य संग्राम, स्वातंत्र्य संग्रामावर या ठिकाणी प्रश्न येत असतात ते. UN आणि इतर महत्त्वाच्या जागतिक संघटना त्या ठिकाणी येत असतात. भारतीय आणि जगाचा भौगोलिक सामान आणि सामाजिक आणि आर्थिक भूगोल येतो. भूगोल सामाजिक आणि आर्थिक लक्षात ठेवायचा, सामाजिक आणि आर्थिक भूगोल येत असते हे लक्षात ठेवायचं दोन्ही बाबी. ओके, नंतरचं बघू या ठिकाणी भारताचा अंतराळ आणि अणु कार्यक्रमासह सामान्य वैज्ञानिक आणि त्याच्या इतर काही अशा पद्धतीने, म्हणजे भारताने आतापर्यंत अंतराळामध्ये अणु कार्यक्रमाच्या माध्यमातून सामान्य, फक्त जास्त नाही, थोडे कठीण पातळी नाही, सामान्य पातळीचे प्रश्न या ठिकाणी येऊ शकतात, त्यांनी सांगितलेले आहेत. तांत्रिक विकासाबद्दल असेल, मोठ्या प्रमाणावर भारत आणि जगाशी कशा पद्धतीने पर्यावरणामध्ये संबंध आहे त्या संबंधाचे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होऊ शकतात. हां, तर बघा.